चला नमस्कार लाडक्या बहिणीनो, आज परत तुमचे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत पंधराशे रुपये. ज्या महिलांना आले नसेल त्यांनी पटकन दिवशी कमेंट करायची आणि तुमचा जिल्हा सांगायची, या जिल्ह्यात पैसे आलेले नाही. सतरावा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी ई के वाय सी करणं बंधनकारक केलेलं आहे. त्याची सुद्धा तुम्हाला डेडलाईन दिलेली आहे, शेवटची तारीख मिळालेली आहे. त्या तारखेपर्यंत जर तुमची ई के वाय सी झाली नसेल तर सतरावा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. सतरावा हप्ता ई के वाय सी असेल तरच मिळणार आहे. सध्याच्याला तुम्हाला पैसे आलेले आहेत. काल चार तारीख पैसे जमा झालेत, आज पाच तारीख, आज सुद्धा पैसे जमा होणार आहेत, चालू आहे जमा होणं. आणि आज ज्या महिलांना पैसे नाही येणार काळजी करू नका, उद्याचा शेवटचा दिवस आहे, उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. फक्त एक कमेंट करा की आज पैसे जमा झाले नाही आणि तुमचा जिल्हा कुठला आहे तो सांगा. काही जिल्ह्यात पैसे राहिले तर येतील, काळजी करू नका. परंतु आज परत सरकारने त्या ठिकाणी काय केलेले, पैसे वाटप केलेले, पैसे जमा झालेले, अनेक महिलांनी त्या ठिकाणी स्क्रीनशॉट सुद्धा पाठवलेले आहे. जी तुम्हाला तारीख सांगितली चार तारीख, चार नोव्हेंबर, पाच नोव्हेंबर आणि सहा नोव्हेंबर या तीन दिवसाला तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे, चालू आहे. सध्याला सुद्धा तुमच्या खात्यात पैसे येत आहेत. लाडके बहिणीसाठी ही गुड न्यूज सर्व महिलांसाठी आहे. परंतु ई के वाय सी करण्यासाठी त्यांनी डेडलाईन दिलेली आहे. ई के वाय सी सर्व महिलांनी करणं बंधनकारक आहे. आजपर्यंत तुम्हाला हप्ता आले चांगलं वाटत असेल, परंतु ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर पैसे मिळणार नाही. त्याच्यामुळे हा जो सतरावा हप्ता आहे या हप्त्यासंदर्भात तुम्हाला पैसे पाहिजे असतील पुढचे तर तुम्हाला ई के वाय सी करावं लागणार आहे. शेवटची तारीख जर पाहिली असेल तुम्ही ई के वाय सी तर अठरा नोव्हेंबर ही तारीख दिलेली आहे. अठरा नोव्हेंबर ही जी तारीख आहे या तारखेपर्यंतच तुम्हाला ई के वाय सी करायची. आता याच्यामध्ये वाढ होणार आहे का, वाढ होऊ शकते का, तर त्याची शक्यता आहे, वाढ होऊ शकते. एक तुम्हाला पूर्ण नोव्हेंबर महिना दिला जाऊ शकतो, पण सध्याच्याला तुमची तारीख आहे अठरा. जसं ही योजना सुरू झाल्यानंतर ज्यावेळेस शेवटचं फॉर्म भरायला तारीख दिली होती त्याच्यानंतर ती तारीख संपल्यानंतर अजूनही कुठल्याही महिलांना नवीन फॉर्म भरायला त्या ठिकाणी संधी दिलेली नाहीये. त्यामुळे लक्षात ठेवा सगळ्या महिलांनी की लवकरात लवकर ई के वाय सी करा, अन्यथा आजपर्यंत जे काय तुम्हाला प्रति महिन्याला पंधराशे रुपये येत आहेत ते येणार नाहीत. आणि ज्यावेळेस सरकार तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहे तर ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर ई के वाय सी करा. कुठल्या महिला असतील त्यांना अजूनही पैसे वाटप झाले नसतील किंवा त्यांच्याकडे आले नसतील, काही महिलांनी कॉल केले होते की पाचशे रुपये जमा झाले. ज्या महिला आहेत लक्षात ठेवा कोणकोणत्या महिला आहेत, अशा महिला आहेत ज्या महिलांना पाचशे रुपये जमा झालेले आहेत आणि काही महिलांना पंधराशे रुपये हे जमा झालेले आहेत. तर पाचशे रुपये अशा महिला आहेत ज्या महिला पी एम किसान योजनेचा लाभ घेत आहेत, म्हणजे पी एम किसानचे त्यांना वर्षाला सहा हजार मिळत आहेत, नमो शेतकरी योजनेत त्यांना वर्षाला सहा हजार मिळतात. अशा महिलांनाच त्या ठिकाणी पाचशे रुपये जमा झालेले आहेत. ताईनो लक्षात ठेवा, त्यामुळे कॉल करू नका. हे पाचशे रुपये तुम्हाला ऑथेंटिक त्या कारणामुळे आलेले आहेत. त्याच्यासोबत बाकीच्या सकट महिलांच्या खात्यात पंधराशे आले. ओके, आणि ई केवायसी करून घ्या पटपट, लवकरात लवकर. ई के पंधराशे रुपये पुन्हा जमा झाले आहेत. उद्या शेवटचा दिवस आहे. उद्या शेवटचा दिवस म्हणजे तीन दिवसामध्ये आजपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीचं पहिला हप्ता जो आहे, पहिला हप्ता असेल, दुसरा असेल, तिसरा, सगळ्या हप्त्यापासून आजपर्यंत लाडक्या बहिणीचे एकूण तीन दिवस काय झालेले पैशाचं वाटप झालेलं आहे. एकूण तीन दिवसामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे वितरण झालेले आहे. आता काही महिलांचा आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर त्यांना ते आधार सीडिंग झाल्याच्या नंतर पैसे वितरित होतात, परंतु सगळ्या महिलांना हे पैसे वाटप झालेले आहेत. आज चार तारीख इथे बघा, चार नोव्हेंबर, ठीक आहे. त्याच्यानंतर आज पाच नोव्हेंबर आणि उद्याच्याला सहा नोव्हेंबर. म्हणजे आज ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत, ज्या महिलांना आज आले नसतील अशा महिलांना उद्याच्याला सहा तारखेला पैशाचं वितरण होईल. चार तारखेला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे काळजी करू नका. अनेक महिलांचे आज सुद्धा कॉल आहेत, ताईंनो कॉल करू नका. आज पैसे नसतील आले तर उद्या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे पंधरा हप्त्यासाठी. सतरावा तुम्हाला पुढचा जर हप्ता पाहिजे असेल, ठीक आहे, तर ई केवायसी अनिवार्य केलेला आहे, नसेल तर पैसे येणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर तुमचं जिथून तुम्ही ई केवायसी मोबाईलवरून बी होते, घरी बसून ई केवायसी होते, फक्त थोडा वेळ लागतोय, कधी कधी दोन तास सुद्धा लागतायत. ओ टी पीचा प्रॉब्लेम झालाय, कारण आता शेवटच्या याच्यामध्ये तारीख अठरा दिली, आज तारीख पाच तारीख आहे, अठरा दिवस कमी आहेत. सगळेजण आता ई केवायसी करायला लागले. साधारणतः एक सत्तर टक्के महिलांच्या आजपर्यंत ई केवायसी झालेली आहे, तीस टक्के ते त्या ठिकाणी पंचवीस टक्केच महिला राहिल्या, तर पटकन ई केवायसी करा, अन्यथा तुम्हाला अपात्र केलं जाऊ शकतं. ओके, चल, पैसे आलेत का कमेंट करा. राहिलेल्या ज्या कुठल्या महिला असतील त्यांना पैसे आले नसतील तर ताईंनो तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण चौथा चार नोव्हेंबरला झालेलं आहे. अनेक महिलांना पंधराशे रुपये आलेत आणि काही महिलांना पाचशे रुपये आलेले आहेत. त्याच्यानंतर आज सुद्धा पैशाचं वितरण झालंय. आज पाच नोव्हेंबर आहे, आज सुद्धा पंधराशे रुपये अनेक महिलांना आले आणि काही महिलांना पाचशे रुपयाचं वितरण झालेलं आहे. आणि उद्याचा शेवटचा दिवस आहे, उद्या सहा नोव्हेंबर ही जी तारीख आहे हा शेवटचा दिवस आहे. या दिवशी तुमच्या खात्यामध्ये काहींना पंधराशे रुपये येतील, काही महिला पाचशे रुपये येतील. आता लक्षात ठेवा, यामध्ये जर तुम्हाला पैसे आले नसतील आणि तुम्ही ई केवायसी केली असेल, बघा ई केवायसी करणाऱ्या ज्या कुठल्या महिला होत्या त्यांनी ई केवायसी केलेली आहे, परंतु ई केवायसी केलेली आहे परंतु त्यांना चार तारखेला सुद्धा पैसे आले नाही, पाचला सुद्धा आले नाही आणि जर सहाला सुद्धा आले नाही तर लक्षात ठेवायचं लाडकी बहीण योजनेच्या काय अटी होत्या, ज्या शर्ती होत्या, म्हणजे उत्पन्न अडीच लाखापर्यंत पाहिजे होतं. कारण ई केवायसी करताना तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत. एक तुमच्या पतीचा त्या ठिकाणी काय टाकायचं, तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि तुम्ही अविवाहित असेल तर वडिलांचा आधार क्रमांक टाकायचा आहे. मग यांचं उत्पन्न आधार लिंकला ज्या ज्या ठिकाणी उत्पन्न आहे हे जर उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल फोर व्हीलर यांच्या नावावर असेल किंवा इन्कम टॅक्स यांनी भरला असेल, या अनेक कारणामुळं काय होऊ शकतं, पैसे तुम्हाला येणार नाही, तुम्हाला त्या ठिकाणी अपात्र केलं जाऊ शकतं. ठीक आहे, त्याच्यामुळे जर नाही आले तुम्हाला सहा तारखे हप्ते तर समजा तुम्हाला अपात्र करण्यात आलेला आहे. आणि जर तुमचा आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा चेक करून घ्यायचा आहे की आधार सीडिंग ऍक्टिव्ह दाखवतं का. जर आधार सीडिंग ऍक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला अपात्र केलेला आहे. खूप महिला असणार आहेत ई केवायसी प्रक्रियात, या ई केवायसी मध्ये खूप महिला असणार आहे. साधारणतः जर आकडा पाहिला तर लाखोमध्ये आकडा असणार आहे. या महिला अपात्र केल्या जाणार. ई केवायसी मुळे सगळा डेटा सरकारकडे तुमचा मिळतोय आणि तुमच्या मिस्टरांचा सुद्धा किंवा तुमच्या वडिलांचा सुद्धा डेटा सरकारकडे आधार कार्ड जिथं जिथं सगळीकडे आधार लिंक आहे, तुमचं बँकेची संपूर्ण माहिती मिळते, तुमच्या संपूर्ण संपत्तीची माहिती मिळते, तुम्ही काय खरेदी केलेलं आहे काय ती सगळी तुमच्या आधार क्रमांकावर माहिती मिळते. त्याच्यामुळे या महिला असतील ज्या या योजनेमध्ये पात्रच नाहीत परंतु आजपर्यंत लाभ घेतलेला आहे, त्या महिला इथून पुढं ई केवायसी झाल्याच्या नंतर त्यांना पैसे मिळणार नाहीत. यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ घेणार आहोत की ई केवायसी केली किंवा नाही केली तरी कोणकोणत्या महिलांचे पैसे बंद होणार ते पण घेणार आहे. पण तत्पूर्वी आज अनेक महिलांच्या खात्यात पैसे वितरण झालेलं आहे, चालू आहे. राहिलेल्या महिलांना उद्या मिळतील, त्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, हा व्हिडिओ ऑथेंटिक, अतिशय ऑथेंटिक माहिती दिलेला आहे, त्यामुळे सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ज्या महिलांना पैसे आले नाहीये किंवा पुढचा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून द्या. ओके, चला थांबतो.